यशोदा हसत हसत मधूकडे आली आणि म्हणाली, मधू कशी आहेस बेटा? मधू हसायचा प्रयत्न करत म्हणाली, मी ठीक आहे आजी, तुम्ही कशा आहे? तुझी फ्रेंड गेल्या काही महिन्यांपासून माझी काळजी घेत आहे, तर मला बरे राहावेच लागेल बेटा. मी पूर्णपणे बरी आहे आणि पायलमुळे खूप आनंदी आहे. ये बेटा बस. यशोदाने असे सांगताच मधूने तिच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाली, आजी मी पुण्याला शूटिंगला चालली आहे. पायलसोबत मला काही महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून मी तिला भेटायला आले. तुमची हरकत नसेल तर मी पायलशी एकांतात बोलू का? हो बेटा, तुम्ही दोघेही पायलच्या खोलीत आरामात बसा आणि बोला. मी शिलाच्या हातून तुमच्यासाठी चहा नाश्ता पाठवते. ठीक आहे, यशोदा खूप प्रेमाने पायलकडे पाहत बोलली. पायल त्यांच्याकडे पाहत हसण्याचा प्रयत्न करू लागली. तितक्यात मधू पायलकडे आली आणि तिने विचारले, तुझी खोली कुठे आहे? ती तिथे वर, पायल हळूच म्हणाली. मधूने तिचा हात धरला आणि तिला तिच्या खोलीत आणले. पायलचा हात सोडून मधूने आतून दरवाजा बंद केला आणि पायलकडे आली. पायल नजर चोरू लागली. तुला माहीत आहे ना पायल, की तू माझ्याशी खोटं बोलली असलीस तेव्हाच माझ्यापासून नजर चोरते, मधू म्हणाली. पायल काहीच बोलली नाही. मधूने रागाने तिचे हात धरले आणि तिला विचारले, पायल हे सगळं काय करत आहे आणि का करत आहे? या सगळ्याचा परिणाम तुला माहीत आहे ना? यावेळीही पायलने कोणतेही उत्तर दिले नाही. इकडे आरव पायलची वाट बघत गाडीत बसला होता. तो दाराकडे बघत म्हणाला, असं वाटतंय आरव, नशिबाला पण नाही वाटत की तू पायलला ते सगळं सांगायला पाहिजे जे तू आजपर्यंत कोणाला सांगितलं नाहीस. तुला अजून थोडा वेळ थांबावे लागेल, असे म्हणत आरवने गाडी सुरू केली आणि निघून गेला. जेव्हा पायलने मधूच्या प्रश्नांची उत्तरे दिली नाहीत तेव्हा मधूने पायलच्या चेहऱ्याला हात लावला आणि म्हणाला म्हणाली, पायल मी तुला विचारणार नाही की तू माझ्याशी खोटे का बोललीस. मी तुला हेही विचारणार नाही की तू या नाटकात काम करायचं कधी ठरवलं. तू आरव सरांच्या घरी का आहे याचे स्पष्टीकरणही मला तुझ्याकडून नको आहे, कारण मी तुला माझ्यापेक्षा चांगलं ओळखते. विनाकारण जीव धोक्यात घालण्याचा निर्णय तू असाच घेतला नसेल. मला जे कारण आहे ते जाणून घ्यायचे आहे. बोल पायल, तुझी काय मजबुरी होती की तू जीव धोक्यात घालून हे नाटक करते? हे नाटक लाईव्ह झाल्यावर काय होईल माहीत आहे ना? पुन्हा त्या नरकात का जायचे आहे जिथून तुझ्या चांगल्या सौभाग्याने तुला मोठ्या कष्टाने बाहेर काढलं होतं? पायल हे सगळं का करतेय का? यावेळीही पायलने तिच्या प्रश्नांची उत्तरे दिली नाहीत आणि तिच्या खोलीतल्या वस्तू व्यवस्थित मांडायला सुरुवात केली. इकडे आरवला आठवले की तो फोन त्याच्या खोलीत विसरला आहे. ओ नो, आता परत घरी जायला लागेल, असं म्हणत आरव त्याची गाडी परत घराकडे घेतली.
मधूने रागाने पायलचा हात धरला आणि तिला स्वतःकडे वळवत म्हणाली, पायल, तुझ्या या गप्प बसण्याचा काय अर्थ काढू मी? खरंच काही असं आहे जे तू माझ्यापासून लपवत आहेस? मी काहीही लपवत नाही मधू. माझ्याकडे नोकरी नव्हती. अशा परिस्थितीत आरव सरांनी मला त्यांच्या नाटकाची ऑफर दिली, म्हणून मी त्यांची ऑफर लगेचच स्वीकारली. आणि तुला चांगलेच माहिती आहे की मला डान्स करायला किती आवडते आणि हा एक लाईव्ह डान्सिंग शो आहे म्हणून. पायलने असे बोलली होती की तिचे बोलणे थांबवून मधू म्हणाली, म्हणूनच तू तुझ्या मैत्रिणीचे स्वप्न हिरावून घेतले हेच ना? पायल काहीच बोलली नाही आणि तोंड फिरवलं. इकडे घरी पोचल्यानंतर आरवने गाडी थांबवली आणि त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. मधूने रागाने पायलचा हात धरला आणि तिला स्वतःकडे वळवले आणि म्हणाली, तू हे फालतू बोलणं अशा व्यक्तीसमोर बोल जो तुला नीट ओळखत नाही, माझ्यासमोर नाही. आरव सरांना तू आवडत नव्हती पायल, त्यामुळे मला इतके तर समजले की त्यांनी एका अशा मुलीला जिचा ते तिरस्कार करत होते त्यांच्या नाटकात विना विनाकारण तर घेतले नसेल ना? आणि तूही त्यांचा तिरस्कार करत होती ना? मग तुझी अशी काय मजबुरी होती की ज्याने तुझा एवढा अपमान केला आहे? अशा माणसाबरोबर काम करायला तू होकार दिलास? पायल खोलीकडे जाताना आपल्या खोलीकडे जाताना मधूचा आवाज आरवला ऐकू येताच त्याची पावले तिथेच थांबली. पायल हसत हसत म्हणाली, ती जुनी गोष्ट आहे मधू. आजचे सत्य हे आहे की जेव्हा आरव सरांनी मला हे नाटक ऑफर केले तेव्हा मला नकार देण्याचे कारण नव्हते, कारण तसेही मला या नाटकासाठी खूप सारे पैसेही मिळतील आणि माझी सगळी स्वप्ने पूर्ण होतील आणि मी रातोरात स्टार होईल. ठीक आहे, तर मला हे पण सांग की तू कोणत्या क्षणी स्टार होण्याचे स्वप्न पाहिलेस आणि हे स्वप्न पाहण्याआधी तुझे हे स्वप्न तुला कुठे घेऊन जाईल याचाही विचार तू केला नाहीस? मधूच्या प्रश्नाने पायल हसत म्हणाली, मी हे नाटक कोणत्याही मजबुरीने केले नाही मधू. हा माझा स्वतःचा निर्णय होता जो मी खूप विचारपूर्वक आणि आनंदाने घेतला आहे आणि मी माझ्या निर्णयावर खूप आनंदी आहे. पण मला वाटते की तू आनंदी नाहीस. आरव सरांनी मला तुझी जागा दिली म्हणून तू माझ्यावर जळतेस. तुझा माझा हे तुला माझा हेवा वाटतो हो ना? तू वेडी झाली आहेस का? मला तुझा हेवा वाटतो का? मला पायल हे नाटक आल्याने पायल हे नाटक लाईव्ह आल्याने जर तुझा जीव धोक्यात येणार नसता तर तुला चांगलंच माहीत आहे, तुझे यश पाहून माझ्या इतका आनंद कोणालाच झाला नसता. मधू असे बोलताच पायल रागाने म्हणाली, अरे प्लीज मधू, प्लीज हे नाटक माझ्यासमोर करू नकोस. मी तुला ओळखते. आरव सरांनी मला तुझी जागा दिली याचा तुला त्रास होत आहे, पण मी तुला सांगते की तू चांगली ॲक्टिंग करू शकली नाही म्हणून त्यांनी तुझ्या जागेवर मला घेतले आणि मला माहीत होते की सत्य माहीत झाल्यावर तू असा ड्रामा करशील.
म्हणूनच मी तुला काही सांगत नव्हते. पण आता तुला सत्य कळले आहे तर चांगले झाले. हे बघ मधू, खूप अडचणींनंतर माझी स्वप्ने साकार होणार आहेत. पंधरा दिवसांनी हे नाटक लाईव्ह होईल. तेव्हा मला मोठ्या चित्रपटांच्या ऑफर्स येतील आणि मी मोठी स्टार होईल. मला जगातील प्रत्येक सुख मिळेल, प्रत्येक सुख. पायल, हे सगळं काय बोलतेस? मधूने पायलचे हात धरून विचारले. तेव्हा पायलने हळूच तिचे हात काढले आणि म्हणाली, आरव सरांच्या या नाटकात काम करण्याच्या बदल्यात मला खूप पैसे मिळाले आहेत मधू, आणि आरव सरांसोबत त्यांच्या घरी राहण्याची संधीही मिळाली आहे. पायलचे बोलणे ऐकून आरव त्याच्या खोलीत आला आणि पायलचे बोलणे ऐकून त्याला खूप राग येत होता. त्याने टेबलावर जोरात हात मारला आणि जमिनीवर टेबलावरचे सामान फेकून दिले आणि म्हणाला, पायल, मला वाटले होते की तू माझ्याकडून ते पन्नास लाख तुझ्या काही मजबुरीने घेतले आहेस आणि माझे हे नाटकही मजबुरीने करत आहे. पण आज मला कळले की तू फक्त माझ्यासमोर नाटक करत होती, की तू या इंडस्ट्रीतल्या इतर मुलींसारखी नाहीस ज्यांना संपत्ती आणि स्टारडमची भूक आहे. पण आज मला कळलं की रागिनीप्रमाणे तू मला तुझ्या यशाची शिडी मानतेस. आज मी तुला माझ्यासोबत घेऊन जाणार होतो, कारण मी तुला माझ्या मनातील गोष्ट सांगू शकेन की मी तुझ्यावर वेड्यासारखे प्रेम करतो. पण तू सर्व काही उद्ध्वस्त केलेस पायल, तू सर्व काही उद्ध्वस्त केलेस. I hate you Payal, I hate you. इकडे पायलने तिची बॅग आणि फोन उचलला आणि मधूला म्हणाली, खूप दिवसांनी भेटलो होतो मधू. आज पूर्ण दिवस तुझ्यासोबत घालवायचा विचार होता, पण आता असं वाटतंय की जास्त वेळ आपण एकत्र राहिलो तर आपली मैत्री धोक्यात येईल. त्यामुळे मी आरव सरांसोबत गेले तर बरे होईल. ते बाहेर गाडीत माझी वाट पाहत आहेत. मी तुझ्यासाठी कॉफी पाठवते, प्लीज पिल्याशिवाय जाऊ नकोस. असं म्हणत पायल निघायला वळली. तेव्हा शीला चहा नाश्ता घेऊन तिथे आली. तिला पाहताच पायल हसत म्हणाली, शीला, तू आलीस हे बरं झालं. मला उशीर होत आहे. मला आरव सरांना मला आरव सरांच्या सोबत मीटिंगला जायचे आहे. ही माझी मैत्रीण आहे, तिला कॉफी प्यायल्याशिवाय जाऊ देऊ नकोस. असे बोलून पायल तिथून निघून गेली. ती तिच्या खोलीतून बाहेर पडताच तिला तिचे अश्रू आवरता आले नाहीत. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने तोंडावर हात ठेवला आणि ती धावत घराबाहेर आली आणि आरवच्या गाडीत बसली. पण मधू अजूनही चिंतेतच उभी होती. ती मनात म्हणाली, पायल, काहीतरी आहे जे तू माझ्यापासून लपवण्यासाठी हे सर्व बकवास बोलत आहेस, कारण मी तुला चांगलीच ओळखते. मुंबईच्या या चकचकीत दुनियेत हरवणाऱ्या मुलींपैकी तू नाहीस. देवाने स्वतः तुझ्यासमोर संपत्तीची ढीग टाकला तरी तू कधीच बदलणार नाहीस. काही महिन्यात इथे काय घडले आहे मी ते शोधून काढेल आणि दोन मिनिटात तुझे सत्य माझ्यासमोर असेल.
आरवच्या गाडीत बसून पायल रडत होती. काही वेळाने तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि मनात म्हणाली, सॉरी मधू, मी तुझ्याशी असे बोलले, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मला माहीत आहे की राजदीपमुळे तू मला हे नाटक कधीच करू देणार नाहीस आणि जर तुला कळलं की मी हे नाटक तुझ्या वडिलांच्या उपचारासाठी साईन केले आहे तर तुझं मन तुटेल, तू स्वतःवर ताबा ठेवू शकणार नाहीस आणि तू सर्व काही सोडून पन्नास लाख रुपयांची व्यवस्था करू लागशील. आधीच माझ्यामुळे तुझे स्वप्न तुटता तुटता राहिले आहे. आता जर हा चित्रपटही तुझ्या हातून गेला तर तू पुन्हा आयुष्यभर स्वतःला सावरू शकणार नाहीस. आणि राहिली गोष्ट माझी, तर मी त्याच दिवशी माझे आयुष्य भोलेबाबांच्या हवाले केले आहे ज्या दिवशी मला आरव सरांबद्दलच्या प्रेमाची जाणीव झाली होती. आता हे नाटक मी कोणत्याही किमतीत पूर्ण करेन, कारण या नाटकासाठी आरव सरांचेही खूप काही पणाला लागले आहे. तुझ्या आणि आरव सरांच्या आनंदासाठी माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं तरी ठीक आहे, पण यावेळी मी राजदीपलाही माझा छळ करू देणार नाही. मी माझा जीव देईन, नाहीतर त्याचा जीव घेईन. पायलने मनात असे बोलले तेव्हा तिची नजर आरववर पडली, जो रागाने तिच्याकडे येत होता. पायलने लगेच तिचे अश्रू पुसले. आरव पायलकडे न पाहता गाडीत येऊन बसला. तो गाडी स्टार्ट करणारच होता की अचानक मधू गाडीसमोर येऊन उभी राहिली. मला तुझ्याशी बोलायचं आहे पायल, आत्ता. मधू असे बोलताच पायलने आरवकडे पाहिले, जो समोर उभ्या असलेल्या मधूकडे बघत होता. पायल गाडीतून बाहेर आली आणि मधूच्या दिशेने जाऊ लागली. ती मधूजवळ येताच मधू रागाने म्हणाली, ठीक आहे पायल, आज तू मला जे काही बोलली आहेस ते खरे आहे असे समजून मी इथून जात आहे, पण आपली मैत्री कायमची तोडून. मधू हे बोलताच पायलच्या जणू पायाखालची जमीनच सरकली. मग मधू पुन्हा म्हणाली, जर तुझ्यासाठी हे सगळं आपल्या मैत्रीपेक्षा महत्त्वाचं असेल तर मलाही तुझ्यासारख्या एहसान फरामोश मुलीशी काही संबंध ठेवायचे नाही. आजच्या नंतर मला तुझा चेहरा कधीही दाखवू नकोस. आजच्या नंतर तू माझ्यासाठी मेलीस आणि मी तुझ्यासाठी. नाही मधू, प्लीज असं नको करूस. पायल एवढंच बोलली होती तेव्हा मधूने तिला अडवलं आणि म्हणाली, आजच्या नंतर ना तू मला ओळखतेस पायल, ना मी तुला ओळखते. त्यामुळे जर कधी कुठे मी तुला भेटले तर मला ओळख देऊ नकोस. मी पण तुझ्यापासून तोंड फिरवीन. एवढं बोलून मधूने मनगटाभोवती बांधलेले फ्रेंडशिप बेल्ट काढले आणि पायलच्या तळ हात धरून तिच्या हातात दिले आणि म्हणाली, आपल्याला जोडणारा हा शेवटचा दुवा होता, तो मी तुला परत करत आहे. तुझ्या यशाबद्दल तुझे अभिनंदन पायल. आज पुन्हा एकदा तू अनाथ झाली आहेस, पण कदाचित तुला काही फरक पडत नसेल, कारण या नाटकाच्या बदल्यात तुला खूप पैसे मिळतील आणि आरव सरांच्या घरी राहण्याची संधी, हो ना?
पायल काहीतरी बोलेल त्याआधी मधू तिथून निघून गेली. पण पायल तिला पुतळा बनून जाताना पाहत होती आणि आरव तिला पाहत होता. मधू नजरेआड होताच पायलने आपली घट्ट मूठ उघडली आणि फ्रेंडशिप बेल्टकडे बघू लागली. पुढे चालत मधू हसत म्हणाली, पायल, माझ्या बोलण्याचा तुला किती त्रास झाला आहे तुझ्या डोळ्यांनी स्पष्ट केलं आहे आणि तुझ्या आयुष्यातलं माझं महत्त्वही सांगून टाकलं आहे. आणि मला हे पण कळतंय की तुझी नक्कीच काहीतरी मजबुरी आहे जी तू मला सांगू शकत नाहीस. पण सत्य जाणून घेतल्याशिवाय मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. मी तुला तुझ्या आयुष्याशी खेळू देणार नाही पायल. त्या राजदीपची सावलीही मी तुझ्यावर पडू देणार नाही. मग मला आरव सरांना सगळं सांगावं लागलं तरी. असे म्हणत मधूने ऑटो थांबवायला आणि तिथून निघून गेली. पायल अजूनही मेन गेटकडे बघत उभी होती. आरव पायलकडे एकटक पाहत मनात म्हणाला, आज मला तुझ्यापेक्षा स्वतःवरच जास्त राग येतोय पायल. कधी आणि कोणत्या कमकुवत क्षणी माझं दगड झालेलं हृदय तुझ्यासाठी विरघळू लागलं, पण आज तू त्याला पुन्हा तोच दगड होण्यास भाग पाडले आहे. आरवने रागाने गाडीचा हॉर्न वाजवला तेव्हा पायलने त्याच्याकडे रडलेल्या डोळ्यांनी पाहिलं, पण ती काहीच बोलली नाही आणि जागेवरून हललीही नाही. आरवचा राग आणखी वाढला. तो गाडीतून बाहेर आला. त्याने पायलचा हात धरला आणि तिला गाडीकडे ओढू लागला. पायलला जणू भानच नव्हते. आरवने तिला गाडीत बसवले आणि ड्रायव्हिंग सीटवर बसून तिच्याकडे एकटक पाहत राहिला. त्याने गाडी स्टार्ट केली तसे पायलचे डोके डॅशबोर्डवर आदळू लागले. तेव्हा आरवने तिच्या डोक्यावर तळहात ठेवला आणि गाडीला ब्रेक लावला आणि म्हणाला, पायल, तू ठीक आहेस ना? पायलने नजर वर करून त्याच्याकडे पाहिले. पायलने पाहताच आरवने लगेच पुढे बघितले आणि पुन्हा गाडी स्टार्ट करताना म्हणाला, सॉरी, तुझा सीट बेल्ट बांध. पायलने शांतपणे सीट बेल्ट बांधला. आरवने तिच्याकडे न बघता गाडी स्टार्ट केली आणि भरधाव वेगात गाडी चालायला सुरुवात केली. पण पायलला काही फरक पडतोय असे वाटत नव्हते. मधूचा विचार करूनच ती अस्वस्थ झाली होती. मधूचे बोलणे तिच्या कानात घुमत होते. डोळे मिटले की डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पुढे बघत तिने डोळे उघडले आणि मनात म्हणाली, तू बरोबर आहेस मधू. आज मी खऱ्या अर्थाने अनाथ झाले आहे. माझ्या आई वडिलांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग माझ्यासाठी खूप आधीच बंद झाला होता आणि आज एका क्षणात मी माझे प्रेम आणि मैत्री दोन्ही कायमचे गमावले आहे. आज असं वाटतंय की माझ्याकडे जगण्यासाठी काहीच कारण उरलं नाही, पण मला जगावं लागेल जोपर्यंत आरव सरांचे नाटक लाईव्ह येत नाही तोपर्यंत. जोपर्यंत मी त्या माणसाला संपवत नाही ज्याच्यामुळे मी माझे सगळे काही गमावले आहे. आज माझी इच्छा असूनही मी आरव सरांना सांगू शकत नाही की माझे त्यांच्यावर प्रेम आहे. मधू आज त्यांच्यासमोर मला जे काही बोलली त्यानंतर आरव सरही माझा पूर्वीसारखाच तिरस्कार करतील. आज तुम्ही सगळे संपवले भोले बाबा, तुम्ही सगळं संपवलं.
काहीच संपले नाही पायल, मी काही संपू देणार नाही. रागिनी माझी फसवणूक करून माझ्या आयुष्यातून भलेही गेली असेल, पण मी मला फसवून तुला कुठेही जाऊ देणार नाही. आता तू माझ्या डोळ्यांसमोर राहशील. आता मी तुला माझ्या व्यतिरिक्त कोणताही पर्याय सोडणार नाही. तुला माझ्यासोबत माझ्या घरातच राहावं लागेल. माझे कॉन्ट्रॅक्ट पंधरा दिवसांनी संपत असेल, पण तू आजीशी केलेले कॉन्ट्रॅक्ट कधीच संपणार नाही पायल, कधीच नाही. गाडी चालवत असताना तो मनात असे बोलताच अचानक गाडी बंद पडली. त्याने गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी स्टार्ट झाली नाही. हिलाही आत्ताच धोका द्यायचा होता. सगळ्या जगाचे धोके माझ्या नशिबात का लिहिले आहे तेच समजत नाही. एवढं बोलून आरव गाडीतून बाहेर आला. पायल डोळ्यात पाणी आणून त्याच्याकडे पाहत होती. आरव गाडी खुलून चेक करू लागला. तेव्हा पायलला रस्त्याच्या पलीकडे एक किन्नर उभा असलेला दिसला. ती गाडीतून बाहेर आली आणि रस्ता ओलांडून त्या किन्नरकडे गेली. तिने तिच्या बॅगमधून शंभर रुपयाची नोट काढली आणि त्याला देत म्हणाली, घे दीदी. त्या किन्नरने पायलच्या हातातून ती नोट घेतली आणि ती तिच्या डोक्यावर हात फिरवत आणि तिने तिच्या डोक्यावर हात फिरवत विचारले, तुला काय पाहिजे बेटा? मन शांती, शांती, पायल खिन्नपणे म्हणाली. तो किन्नर हसला आणि म्हणाला, एवढंच एवढंच मागशील का? अजून काही नको का? पायलने हळूच नाहीमध्ये मान हलवली. तेव्हा किन्नर पुन्हा हसला. त्याने आधी पायलकडे आणि नंतर रस्त्याच्या पलीकडे गाडी दुरुस्त करणाऱ्या आरवकडे बघितले आणि विचारले, तोही नको का? पायल आश्चर्याने त्या किन्नरकडे पाहू लागली आणि मग आरवकडे बघत म्हणाली, चांद को पाना हर किसी के नसीब में नहीं होता है दीदी, पण तुझ्या नशिबात तर तो वरूनच लिहून आला आहे. किन्नरने असे सांगताच पायलचे डोळे विस्फारले. ती पुढे काहीच बोलू शकली नाही. तो किन्नर पुन्हा हसला आणि म्हणाला, तू खूप सहन केलंस बेटा. हे दुःख अजून काही दिवस सहन कर, कारण त्यानंतर आयुष्यभर अपार सुख तुझ्या नशिबात लिहिलं आहे आणि तोही लिहिलेला आहे. किन्नरने आरवकडे बघून इशारा केला. पायलही आरवकडे पाहू लागली. मग गाडी दुरुस्त करताना आरवची नजर तिच्यावर पडली. तो रागाने म्हणाला, ही तिथे कशी पोचली? तेव्हा किन्नर पुन्हा हसायला पुन्हा पायलला म्हणाला, तो थोडा रागीट आहे पण वाईट नाही. तुझी खूप काळजी करतो आणि कदाचित तुझ्यावर प्रेमही करतोय. ती प्रत्येक गोष्ट जी तुझी असूनही तुला कधी मिळाली नाही ते सगळं हा मुलगा तुला देईल. तुला दुःख देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपासून तो तुझे रक्षण करेल. तुझी झोळी आनंदाने भरून जाणार आहे. हा मुलगा आयुष्यभर तुझ्यावर अपार प्रेम करेल. म्हणून अजून काही दिवस हिंमत धर. स्वतःला तुटू देऊ नकोस. जसे तू आजपर्यंत स्वतःला सांभाळलेस, भविष्यातही सांभाळ. सर्व काही ठीक होईल. हा माझा आशीर्वाद आहे. किन्नरने असे सांगताच पायलच्या उदास चेहऱ्यावर हास्यासोबत अश्रूही दिसू लागले. तिने त्या किन्नरचा तळहात धरला आणि त्याचे चुंबन घेतले आणि म्हणाली, thank you.
आज तुमच्या बोलण्याने माझ्या आयुष्यात पुन्हा एकदा आशेचा प्रकाश पसरला आहे. Thank you. तुझ्यासाठी आयुष्यभर रस्त्यावर उभं राहू शकत नाही मी. चल. आरव तिथे आला आणि म्हणाला. पायलने किन्नरला हात जोडून नमस्कार केला आणि शांतपणे ती गाडीकडे निघून गेली. आरव देखील तिच्या मागे जात होता. तेव्हा त्या तेव्हा त्या किन्नरने विचारले, खूप प्रेम करतो ना तिच्यावर? किन्नरचा प्रश्न ऐकून आरवची पावले थांबली आणि त्याने मागे वळून बघितल्यावर तो आरवच्या जवळ आला आणि गाडीत बसलेल्या पायलकडे बघत म्हणाला, कधी कधी परिस्थिती अशी बनते बेटा, ज्याच्यामुळे आपण एखाद्या व्यक्तीला समजून घेण्यात चूक करतो आणि चमकत्या हिऱ्याला दगड समजून ठोकर मारतो. आणि तू पुन्हा पुन्हा तीच चूक करतोयस. डोळे उघड बेटा, तुला सर्व काही स्पष्ट दिसेल. कारण प्रत्येक वेळी जे काही दिसते ते सत्य नसते. सत्य तेच असते जो आपला अंतरात्मा आपल्याला सांगतो. जा, तिला सांग की तू तिच्यावर प्रेम करतोस. तुझा स्वीकार आणि तुझे प्रेम तिला धीर देईल आणि ती स्वतःच तिच्या आयुष्याचे पुस्तक तुझ्यासमोर उघडेल आणि त्या दिवशी तुला समजेल की महादेवाने तुझ्या नशिबात गौरी लिहून ठेवली आहे. त्याचे बोलणे ऐकून आरव आश्चर्यचकित झाला आणि अस्वस्थही झाला होता. त्याने गाडीत शांत बसलेल्या पायलकडे पाहिले. त्याला ते सगळे क्षण आठवू लागले जेव्हा त्याने पायलच्या डोळ्यात स्वतःसाठी प्रेम पाहिले होते. त्याने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाला, खूप खूप thank you. आज तुम्ही मला खूप मोठी चूक करण्यापासून वाचवलेस. नाहीतर आज रागाच्या भरात मी काय केले असते माहीत नाही आणि नंतर कदाचित मलाच पश्चाताप झाला असता. किस्मत की मारी है ये लडकी. खूप वेदना सहन करून ती तुझ्यापर्यंत पोचली आहे. तिचे दुःख वाढवू नको. रागाने नव्हे तर प्रेमाने तिच्या मनातले जाण. ती स्वतः तुला कधीच तिच्या मनातलं सांगणार नाही. तुलाच पुढाकार घ्यावा लागेल बेटा. असे म्हणताच आरव हसला आणि म्हणाला, कदाचित तुमचं बरोबर आहे. असे म्हणत आरवने पाकिटातून दोन हजार रुपयांची नोट काढून त्याला दिली. किन्नरने ती नोट घेतली आणि आरवच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला, तू आणि ती मुलगी आयुष्यभर सोबत राहो आणि लवकरच तुम्ही दोघेही लग्नाच्या अतूट बंधनात बांधले जाल. हाच माझा आशीर्वाद आहे. आरवचा गळा भरून आला. त्यानेही हात जोडून नमस्कार केला आणि पायलकडे बघत तिच्याकडे जाऊ लागला. तेव्हाच पायलची नजर समोरून येणाऱ्या ट्रकवर पडली. तिने आरवकडे पाहिले जो तिच्याकडेच बघत होता. आरव सर, एवढं बोलून पायल गाडीतून बाहेर आली आणि आरवच्या दिशेने धावली. ट्रक आरवच्या दिशेने वेगाने जात होता, पण ट्रक आरवला धडकण्यापूर्वीच पायलने त्याला पकडले आणि ट्रकच्या समोरून काढले. दोघेही रस्त्यावर पडले. धन्यवाद.